अमित शाह येताच शरद पवार खुर्चीवरून उठले. गृहमंत्र्यांच्या कृतीने सगळ्यांचे लक्ष वेधले. हात हाती घेत नतमस्तक. अजितदादांच्या निधनाचे वृत्त समजताच देशभरातून दिग्गजांची शोक व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक केंद्रीय मंत्री, आमदार, खासदारांनी दादांबद्दल लिहिलं. सेलिब्रिटी, अभिनेते, क्रिकेटर आणि सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी अजितदादांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू शब्दात मांडले. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर, ऑलिम्पिक विजेता पी व्ही सिंधू यांनी दादांच्या आठवणी लिहिल्या आहेत. कामाचा माणूस, दादा माणूस असं म्हणत ajitpawar यांच्या झपाटलेल्या कार्यपद्धतीचा लेखाजोखाच काल दिवसभर अनेकांनी मांडला. त्यानंतर आज अजित पवारांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बारामतीतील विद्या प्रतिष्ठान येथे आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ajitpawar यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कारासाठी राज्यभरातून पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, दिग्गज मंडळी उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजपाचे अध्यक्ष नितीन नबीन हे सुद्धा अंत्यसंस्काराला उपस्थित होते. त्यांच्यासह मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित होते. अमित शहांचे बारामतीमध्ये अंत्यसंस्कारस्थळी आगमन होताच शरद पवारांच्या कृतीने सगळ्यांचे लक्ष वेधले. खासदार सुप्रिया सुळे अमित शहांना घेण्यासाठी पुढे सरसावल्या होत्या. सुप्रिया सुळे यांच्या पाठीमागे येत असलेल्या अमित शहांना पाहताच शरद पवार आपल्या खुर्चीवरून उठले, पण अमित शहांनी दुरून हात दाखवत उठू नका, खालीच बसा असे म्हटले. मात्र शरद पवारांनी त्यांच्या पदाचा सन्मान ठेवत ते खुर्चीवर उभे राहिले. अमित शहांनी शरद पवारांचा हात हाती घेतात त्यांचे सांत्वन केले, अदबीनं वाकून नमस्कार केला. तसेच तिथे उपस्थित पवार कुटुंबियांना हात जोडून नमस्कार केला. हा क्षण सगळ्यांसाठी भावूक ठरला. Bureau report, S B N Marathi.